कोणाचा दसरा मेळावा मोठा झाला, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? एका बाजूला पारंपरिक शिवाजी पार्क येथे ठाकरे गटाने सांगितलं, हीच खरी शिवसेनेची ओळख, इतिहास, परंपरा, भावनिक जोड यावर त्यांचा भर होता. तर दुसऱ्या बाजूला बीकेसीचं मैदान. शिंदे गट म्हणतो, इतकी गर्दी कधीच नसेल, मोठं स्टेज, प्रचंड स्क्रीन आणि सत्ता आपल्याकडे असल्याचा स्पष्ट आत्मविश्वास. मात्र आता या दोन्ही गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. ठाकरे गट म्हणतो, लोक बीकेसीला नाही तर शिवाजी पार्कलाच धावले आहेत. तर शिंदे गटाचं म्हणणं आहे, शिवाजी पार्कवरची गर्दी जुन्या सवयींची, पण बीकेसीवर आलेला महासागर ही खरी ताकद आहे. जनतेनं मात्र विचारलं, आम्ही कुठे गेलो हे महत्वाचं की आमच्यासाठी काय केलं ते महत्वाचं? आपण जर भावनिकदृष्ट्या, पारंपरिक दृष्टीने पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा मो मेळावा हा मोठा होता आणि आयोजन व सत्ता दाखवण्याच्या दृष्टीनं शिंदे यांचा मेळावा भव्य दिव्य होता. पण जर खरंच कोणता मेळावा जास्त मोठा झाला असा थेट प्रश्न असेल तर उद्धव ठाकरे यांचा शिवाजी पार्कवरील मेळावा अधिक प्रभावी आणि लोकांच्या मनाला उतरलेला वाटतो. मंडळी, तुम्ही कमेंट करून सांगा कोणत्या शिवसेनेचा दसरा मेळावा तुम्हाला मोठा वाटला. धन्यवाद.